राम राम होय भावांनो. पहिलं तर हे सांगा मला की पाऊस कसा झाला गड्यांनो. हां, पाऊस परळी तालुक्यावर तर समाधानकारक झालेला आहे. पण जर बघितलं बाहेर तर बाहेर जरा ढगफुटी झाली आहे कुठं कुठं, तसं व्हायला नाही पाहिजे. तेव्हा असं माळ रान आहे. अशा आपल्या ह्या 10 ते 15 शेळ्या आहेत पूर्ण. तर मित्रांनो, हे बघा, आणि शेतीला एक जोडधंदा करा काहीतरी. नुसत्या शेतीवर अवलंबून राहू नका. जे मनाला वाटत ते जोडधंदा करा. गाईचा करा, कोणी म्हशीचा करा, शेळ्या घ्या, कोणी कोणी कोंबडी पालन करा, पालन. शेतीला जोडधंद्याशिवाय माणूस पुढं जाऊ शकत नाही. नुसत्या शेतीवर अवलंबून राहिला आपल्याकडं काही, आपल्याला काही महाराष्ट्र शासनाची पगार नाही. त्याच्यामुळं शेतीवर नुसते अवलंबून जर राहिलं तर अंगावरले हे कपडे सुद्धा भेटणं कठीण आहे, कपडेसुद्धा. त्यामुळं <clears throat> असा या शेतीला जोडधंदा करा, शेळ्याचा कशाचा कशाचा, म्हणजे काय होईल, आपलं एक उत्पन्न जरी खर्चात गेलं तर एक उत्पन्न आपल्या पदरी पडतंय, एवढं मत निश्चित आहे. आणि शेतीला जोडधंदा केल्यानं माणूस रिवर्स येण्याचे चान्सेस कमी असतात. पावलाना पाऊल, शिडीना शिडी पुढे जाणार, पण रिवर्स येत नाही जोडधंद्यामुळं. तर अशा आपल्या ह्या 10 ते 12 शेळ्या आहेत आणि 20 ते 25चं टार्गेट करायचं आहे, कारण 10-12 मागं आपल्याला फिरावंच लागायला आणि 20-25 मागं बी फिरायचं आहेच. त्यामुळं 20 ते 25चं टार्गेट करून टाकायचं आहे. बस उठणे, शेत, शेळ्या आणि घर. आणि विशेष म्हणजे चराय जर म्हणलं तर कमी नाही. 1.5 ते 2 हजार एकरचा माळ रान आहे. काय कोणाची अडचण नाही, काय नाही. तर ज्यांनी केलेला शेतीला जोडधंदा ठीक आहे, ज्यांनी नाही केला त्यांनी करा. मग जय जवान, जय किसान.